शांतता आणि सहनशीलतेचं प्रतीक म्हणून साधू समाजाकडे बघितलं जातं. साधू या शब्दाचा अर्थ जगाचं भलं करणारा, समाजाचं भलं चिंतणारा. ज्याच्या पुढे आपलं मन आणि मान दोन्हीही झुकवावेसे वाटते तोच खरा साधू. म्हणतात ना, तोच साधू ओळखावा जया अंगी मोठेपण, जया अंगी निस्वार्थीपण. म्हणून त्याचाच आदर्श सर्वांनी घ्यावा. पण इगतपुरी परिसरात वेगळाच अनुभव येतोय. भागवत धर्माची भगवी पताका पुढे घेऊन जाणाऱ्या वारकऱ्यांना आता त्र्यंबकेश्वर येथील काही साधूच आडकाठी घालतायत. झालं असं की इगतपुरी तालुक्यातील माणिकखांब परिसरातून सुमारे 100 ते 125 वारकरी हे बैलगाडीनं त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथांच्या यात्रेसाठी पालखी घेऊन जातात. त्र्यंबक जवळील नील पर्वताखाली या पालख्या 3 दिवस विसावतात. वर्षानुवर्षापासून याच भागात निवृत्तीनाथांच्या यात्रेदरम्यान या यात्रा इथं मुक्काम करतात. ज्या जागेवर वारकरी मुक्कामी असतात त्या ठिकाणी काही साधू महाराज कोयते कुऱ्हाडी घेऊन त्या बैलगाडीवाल्यांचे तंबू तोडून टाकतायत. इथून निघून जा, इथे राहू नका असं धमकावतायत. मुक्कामी असलेल्या वारकऱ्यांना हकलवून लावण्याचा प्रयत्न होतोय. यामुळे भीतीपोटी काही वारकरी माघारी देखील परतले. खरे तर हे वारकरी हिंदू धर्माची पताका पुढे नेण्यासाठीच पालखीला येत असतात. साधूंचं कामही तेच आहे. म्हणजेच दोघांची उद्दिष्ट सारखीच असताना देखील इथला साधू समाज वारकऱ्यांना हाकलावून लावण्यात धन्यता मानतोय. संत तुकाराम महाराज म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मग अशा परिस्थितीत वारकऱ्यांना हाकलावून लावणाऱ्या, धमक्या देणाऱ्या साधूस साधू कसे म्हणावे?
गेली 70 वर्षाची परंपरा जर या साधूंमुळे या ठिकाणी नष्ट होत असेल तर मग या साधूंच्यावर तिथली यात्रा कमिटी असेल, साधू असतील, यांच्यावर शासनाने कडक कारवाई करावी. तसेच यावर्षी जवळजवळ 200 बैलगाड्या तिथून रिटर्न आल्या या साधूंमुळे, तर तिथली यात्रा कमिटी असेल, तिथले जे सर्व यात्रेकरू असतील त्यांनी पुढील वर्षी देखील आम्हाला बैलगाड्यांची दुसऱ्या ठिकाणी चांगली व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून आमची परंपरा खंडित होणार नाही आणि हिंदू धर्म वाचेल असं तिथले यात्रा कमिटीने प्रयत्न करावा असं मी त्यांना विनंती करतो.
Bureau report, Saprem Marathi.